पाथरूड चौकात आज दुपारी झालेल्या दुर्घटनेने नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. एम एच तेरा बी व्ही पाचशे छत्तीस क्रमांकाची रिक्षा चौकातून जात असताना अचानक तिच्या इंजिनकडून धूर निघू लागला. काही क्षणातच रिक्षेला जोरदार आग लागली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेनंतर रिक्षाचालकाने तत्परतेने वाहन बाजूला घेत लोकांना दूर राहण्याचे आवाहन केले. दरम्यान आग वाढू नये म्हणून आसपासच्या नागरिकांनी स्वतःच्या परीनं पाणी आणि माती टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीचा वेग अधिक असल्याने ती नियंत्रणात येऊ शकली नाही. माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली. अग्निशमन पथकाने काही मिनिटातच परिस्थिती नियंत्रणात आणत आग पूर्णपणे विझवली. त्यांच्या जलद कारवाईमुळे मोठी हानी टळल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रिक्षा मात्र मोठ्या प्रमाणात जळून नुकसानग्रस्त झाली आहे. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता वर्तवली जात असून पोलीस आणि अग्निशामक विभागाकडून पुढील तपास सुरू आहे.